नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक साधी सिंपल आणि झटकीपट अशी होणारी रेसिपी बघणार आहोत. बऱ्याचदा मुलं तीच तीच रेसिपी खायला नाही म्हणतात, त्यावेळी सगळ्यांना प्रश्न पडतो की आज वेगळं काय बनवायचं, म्हणूनच मी आज खास ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर आज आपण संध्याकाळच्या स्वयंपाकाचा म्हणजेच भाकरी आणि भाजी करण्याचा कंटाळा असेल तर त्याच पिठापासून किंवा त्याच साहित्यापासून आपण छान आणि सगळ्यात झटकीपट कमी वेळेत कमी तेलात आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी बनवतोय. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा आता मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेत. आता बटाटे छोटे होते त्यामुळे मी दोन घेतलेत. जर तुमच्याकडे एकच मोठा बटाटा असेल तुम्ही एक देखील घेऊ शकता. बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर साल काढणीनं बटाट्यावरची साल काढून घेतली. बऱ्याचदा असं होतं की आपण संध्याकाळच्या वेळी भाकरी करतो, भाजी करतो, पण एखाद दिवस आपल्याला कंटाळा येतो की पूर्ण भाजी भाकरी नको वाटतं करायला, मग काहीतरी जुगाड रेसिपी बनवू असा विचार करतो. सगळ्यांना विचारतो देखील की आज काय बनवूयात काय बनवूयात, आणि सगळेजण इतकी वेगवेगळी व्हरायटी सांगतात की त्या सगळ्यांपेक्षा मग आपल्याला भाकरी आणि भाजीच केलेली बरी वाटते. पण त्या सगळ्यांचं टेन्शन मिटवणारी म्हणूनच मी ही रेसिपी घेऊन आली. ही रेसिपी कमी साहित्यात पण बनतेच बनते आणि मुलांना मोठ्यांना आवडणारी असल्यामुळे ते अगदी एन्जॉय करत ही रेसिपी खातील याची तुम्हाला मी खात्री देते. तर इथं बघा बटाट्याची साल काढून झाल्यानंतर बटाट्यात आपण सुरीनं बारीक बारीक असे चिरून घ्यायचे. दोन्ही बटाटे बघा मी आता अगदी अशा पद्धतीने छान चिरून घेतले. आता ह्याच्यावरती आपण पाणी घालून दोनदा हे बटाटे धुवून घ्यायचे जेणेकरून ह्यातलं स्टार्च निघून जाईल. बटाटे धुवून झाल्यानंतर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे बटाटे घालून घेणार आहोत. यामध्ये आता आपण एक वाटी इतकं ज्वारीचं पीठ घेणार आहोत. तर भाकरीसाठी आपण जे पीठ वापरतो तर तेच पीठ मी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. हे एक वाटी इतकं घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात रेसिपी बनवायची असेल तुम्ही थोडं जास्त पण ह्याच्यामध्ये पीठ वापरू शकता. पीठ घातल्यानंतर ह्यामध्ये आता आपण तिखटासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेत. लहान मुलं जर खाणार असतील थोडंसं मिरच्यांचं प्रमाण कमी देखील ठेवू शकतो. त्यानंतर ह्यामध्ये आता आपण आठ ते नऊ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घातलेत. लसूण थोडा जास्त वापरलाय. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक चमचा इतके जिरे वापरलेत. त्यानंतर एक चमचा ओवा घातला. थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीनं ना खूप छान असा रंग येतो. आणि त्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे पाव वाटी मी पाणी घातलं. आता हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक असं वाटून घेणार आहोत. सुरुवातीला बघा मी पाणी अगदी कमी वापरलंय कारण बटाटे आलं लसूण सगळं चांगलं बारीक झालं पाहिजे आणि नंतर मग लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घालून हे अगदी बारीक असं फिरवून घेणार आहोत. आता मिक्सरमध्ये ज्वारीचं पीठ घातल्यामुळं कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या किंवा पीठ मिक्स करण्याची कोणतीही झंझट राहत नाही. तुम्ही बघू शकता अगदी छान असं एकसारखं असं हे बॅटर तयार झालेलं आहे. खूप मस्त असं हे बॅटर तयार होतं. बऱ्याचदा आपण पीठ मिक्स करतो त्यावेळी गाठी होतात, मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून ते पण पाणी मी ॲड केलं. त्यानंतर चवीनुसार मीठ, पाव चमचा इतकी हळदपूड घातली. हळदीमुळे देखील याला चांगलासा रंग येतो. आता हे पण बघा मी सगळं चांगलंसं मिक्स करून घेतलं. आता हे जर पीठ सुरुवातीला तुम्हाला घट्टसर वाटलं तर आपण थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहोत, कारण जर खूपच घट्ट असं झालं तर आपली रेसिपी थोडी मऊ बनते आणि जर तुम्हाला मऊ हवी असेल तुम्ही थोडंसं मग घट्टसर पण पीठ ठेवू शकता. पण मला आजची रेसिपी थोडी मऊ आणि थोडी जाळीदार आणि थोडीशी क्रिस्पी असं कॉम्बिनेशन असलेली रेसिपी बनवायची, त्यामुळे मी काय करणार आहे, ह्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी ॲड करणार आहे. साधारणपणे हे जास्त घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही, तर अशा पद्धतीनं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये असेल असं हे पीठ भिजवून घेतलं. तुम्ही बघू शकता अगदी छान असा रंग आलाय. जिरं आणि ओवा आपण मिक्सरमध्येच वाटल्यामुळे ना त्याचा एक खमंगपणा पण येतो आणि त्यामुळे याची चव पण खूप छान लागते. आता हे सगळं पीठ बघा चांगलं मिक्स करून घेतलं. पीठ अगदी तळातून छानपैकी हलवून घ्यायचं, जेणेकरून खाली तळाशी अजिबात ते पीठ राहत नाही. भाकरीची कणिक आपल्याला चांगली मळावी लागते आणि मग भाकरी थापावी लागते. तेवढी झंझट करण्यापेक्षा हे पीठ भिजवणं तर अगदी साधं सोपी कृती असल्यामुळे कुणीही बनवू शकतं. तर आता आपण तयार करून घेतलेलं किंवा भिजवून घेतलेलं हे पीठ तयार आहे. तर लगेचच आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्यासाठी इथं बघा गॅसवरती तर मी नॉनस्टिकचा तवा ठेवलाय. तवा चांगला गॅस मोठा ठेवून गरम करून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीनं ब्रशनं आपण तव्याला तेल लावून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ही रेसिपी करताना गॅस मोठा असणे खूपच आवश्यक आहे. त्यानंतर पुन्हा एकदा बॅटर जे ते छान असं मिक्स करून घेतलं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्याच पद्धतीनं आपण हे गोलाकार रीतीनं छोट्या आकारामध्ये ओतून घेतोय. तर जेव्हा गॅस मोठा असल्यामुळे काय होतं, जेव्हा हे बॅटर किंवा हे पीठ आपण तव्यावरती घालतो तेव्हा त्याला छान जाळी पडते आणि अगदी मस्त जाळी पडल्यामुळे ही रेसिपी छान लागते. यामध्ये सोडा नाही आहे, इनो नाही आहे, कोणत्याही प्रकारचे वेगळे ॲक्टिवेटर आपण न घालता ही रेसिपी बनवतोय. दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस मीडियम करून घेतला. वरची बाजू कोरडी झाल्यानंतर वरून आणि कडेनं तेल सोडलं आणि त्यानंतर त्या बघा छानपैकी जाळी दिसते आणि खालून देखील छान असा चॉकलेटी रंग आल्यानंतर आता हे जे आपण बटाटा आणि ज्वारीच्या पिठाचं धिरडं केलंय ते छानपैकी पलटवून घ्यायचं आणि मस्तपैकी दोन्ही बाजून अगदी छान खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जवळून देखील याला खूप छान अशी जाळी पडली आणि रंग तर अगदी सुरेख आलेला आहे आणि क्रिस्पी पण बनतं, त्यामुळे हे अगदी चविष्ट लागतं. कोणत्याही चटणी किंवा कशाचीही गरज न लागता हे आपण असं देखील खाऊ शकतो. छान डाग पडलेला आहे. तर हे धिरडं आता आपण काढून घेऊयात आणि आणखी अशाच पद्धतीने आपण दुसरं देखील धिरडं बनवून घेणार आहोत. पुन्हा गॅस मोठा केला, तव्यावरती थोडंसं तेल घालून घेतलं. बॅटर अगदी छान तळातून हे हलवून घ्यायचं आणि त्यानंतर मग तव्यावरती गोलाकार रीतीने आपण टाकू शकतो. जर जर तुम्हाला थोडीशी मऊ हवी असेल तुम्ही हे बॅटर घट्टसर करून देखील अशा पद्धतीनं करू शकता किंवा आणखीन जास्त क्रिस्पी हवे थोडं जास्त पाणी देखील टाकून हे कुरकुरीत बनवू शकता. बऱ्याच वेळा भाजी आणि भाकरी दोन्ही बनवण्यापेक्षा ना मी बटाटा ह्याच्यामध्येच घातला, जेणेकरून बटाट्याची चव पण खूप छान लागेल आणि ज्वारीचं पीठ असल्यामुळे आपल्याला भाकरी खायला देखील समाधान होईल. अशी मस्त ही बटाटा आणि ज्वारीच्या पिठाचं धिरडं खमंग लागतं.
आपण नेहमी मिक्स पिठाची किंवा वेगवेगळ्या पिठांची धिरडी बनवत असतो, पण हे बटाटा घालून केलेलं धिरडा खूप मस्त आणि युनिक लागतं, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही व्हिडिओ करून बघा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये देखील शेअर करायला देखील विसरू नका. आता बघा बाजू पण सगळ्या छान मोकळ्या झालेल्या आहेत, तर आता हे धिरडं पलटून घेऊयात. बऱ्याचदा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला कंटाळा येतो, कारण आपण बाहेरून वगैरे आलेलो असतो किंवा जर आपण नोकरी करत असेल तर आपल्याला खूपच कंटाळा येतो. आयत्या वेळी काय बनवायचं तर नक्कीच बनवू शकता. फक्त संध्याकाळच्याच वेळी कशाला, तर नाश्त्याला देखील तुम्ही अशी ही युनिक आणि रेसिपी बनवू शकता. रेसिपी जर बनवून बघितली आणि तुम्हाला आवडली तर छान कमेंट्स पण करत चला आणि जर काही शंका असतील तर त्या पण मला विचारत चला, जेणेकरून मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा नक्की प्रयत्न करत जाईन. आता धिरडं बघा अगदी छानपैकी तयार झाले. तर आपण एक वाटी ज्वारीचं पीठ आणि दोन बटाट्यांमध्ये साधारणपणे आठ ते नऊ ही धिरडी बनवू शकतो, तीही अगदी खमंग आणि कुरकुरीत. त्यामुळे तुम्ही नक्की अशी पोटभरीची रेसिपी बनवू शकता. आता हे धिरडं मी दह्यासोबत सर्व करते. तुम्ही हवं तरी नुसतंही खाऊ शकता, कारण ह्यामध्ये आपण आलं, लसूण, मिरची, जिरं घातले, त्यामुळे ते खमंग तर लागतं. मुलांच्या टिफिन जर देणार असाल तर हे धिरडं तुम्ही एका ताटावरती काढून थोडं थंड झाल्यानंतर मग हे डब्यामध्ये देऊ शकता, जेणेकरून ते अजिबात चिकट किंवा ओलसर होत नाही. तर अगदी मस्तपैकी ही धिरडी तयार झालीत. आता हे धिरडं मी तुम्हाला गरमागरम दह्यासोबत सर्व करून दाखवते. तुम्ही लोणचं किंवा मग शेंगदाण्याच्या चटणीसोबत देखील हे मुलांना किंवा मोठ्यांना देऊ शकता. आहा, लाजवाब अशी ही रेसिपी तयार झाली.
आजची तुम्हाला ही मुलांची फेवरेट आणि आवडती रेसिपी बघून कसं वाटलं हे मला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ, ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.